नमस्कार मंडळी, आज 16 मार्च 2024, आज शनिवार. आज चाकणचा बैल बाजार आहे. आज ज्या बैल बाजारातील बैलाच्या जे किमती, बैलांचे जे बाजार व्हावे या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
चार चार जाती.
दादा कुठला आहे माल?
बाळा याचं आहे बेंगलोर.
बँगलोर.
बेंगलोर म्हैसूर. चार चार दात.
दाताला चार चार आहे का?
चार चार.
सांगायला काय?
1,20,000 सांगायला जोडीचे.
1,20,000 जोडीचे? एकीचे किती होतील?
90ला मागत आहे.
काय अपेक्षा काय तुम्ही?
95च्या पेक्षा आहे.
95. मोबाईल नंबर द्या ना.
99 21 83 14 72. प्युअर म्हैसूर.
दादा कुठले वासरू? हां, वरुडे. काय सांगायला? सांगायला किती? 20. आदत आहे का? घरचं आहे का? किती होती फायनल? किती होते? मोबाईल नंबर आहे ना आपला?
70 20 13 08 20.
दादा कुठला बैल हो? लोगावचा. काय सांगायला? कसं आहे दाताला? कसं आहे?
64 6 ते.
सहा दाती आहे का? कसं आहे शेती कामासाठी आहे का गाड्याचा आहे?
नाही नाही, छकडीला पळवलेला आहे.
छकडीचा आहे का? दोन्ही खांदी पळतो का?
हां.
कोणती ती जात, कोणती ती याची?
म्हैसूर बेरड मिक्स.
बेरडमध्ये का?
हां.
काय अपेक्षा आहे आपली?
45 पर्यंत द्यायचं आहे.
शेतकरी आहे का?
हां.
मोबाईल नंबर आहे ना.
99 23 64 60 76.
बाबा कुठला आहे बैल? निरगुडी. काय आहे सांगायला? कसं आहे दाताला? चौसा आहे का? शेती कामासाठी आहे का?
मी बघितलं नंतर.
घरचं आहे का हो? काय अपेक्षा आहे आपली?
आता काय जे तुम्ही द्या ते.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे ना असेल तर.
70 58 76 46 92.
गाड्याला पळवला आहे का? चार बैलात. बाबा कुठला आहे बैल?
कामशेट कुसगाव.
कामशेटचा का?
कामशेट बसलो कुसगाव.
काय सांगायला काय?
सांगायला 70,000 सांगतोय, पण 60 55 पर्यंत देऊन टाकू.
कसं आहे दाताला?
सायदा ती.
सहा दाती आहे का?
कसं आवताचं आहे का गावची?
गाड्याला पळतो, छकडीलाही पळतो, आवतालाही चालतो.
मोबाईल नंबर आहे ना असेल तर.
सांगितलं ना, 9322428118.
नाही नाही, बरोबर आहे मामा.
दादा कुठला आहे हो बैल?
अ बैल आड्यामधला आहे.
बैल कुठला आहे? आड्यामधला आहे का?
हा.
काय कोणती जात आहे त्याची सांगायला काय?
म्हैसुरी. सांगाय 35,000 रुपये.
35.
हा.
दाताला कसं झालं आहे?
दाताला सहा जाती.
सहा दात.
हा.
गाड्याला पळवलं आहे का? चार बैलातलं आहे का छकडी?
हा, चार चार बैलांना.
काय अपेक्षा काय?
अपेक्षा देऊ 32,000 रुपये.
शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना असेल तर.
77 69 69 39 29.
दादा कुठलं वासरू आहे हो? वासरू कुठं? मुळशी. काय सांगायला?
सांगा 2500.
कसं आहे दाताला? आदत आहे का? छकडीला पळवलं आहे?
हा.
कोणत्या खांदी पळतो?
डावी.
डावीला का? कोणती ते जात कोणती ते याची?
खिलार.
खिलारमध्ये का? घरचं आहे का हो?
हा.
किती होते काय अपेक्षा आपली?
20 पर्यंत आल्या देऊ सोडून.
शेतकरी आहे का?
हा.
मोबाईल नंबर द्या ना असेल तर.
त्याचा घ्या. या 87 66 88 01 72.
दादा कुठला आहे वासरू आहे? दादा कुठला आहे बैल?
नीरज आहे, नीरज जाधव.
काय सांगायला?
रावण याचा.
हां,
ना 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 ना.
नाही नाही, सांगायला किती पैसे?
माहिती आहे, माहिती आहे.
मालक कुठे?
सुप्याडे.
बाबा कुठला बैल आहे?
बैल नेलच आहे.
काय सांगायला?
सांगायला जरी सांगितलं 60,000 रुपये.
60,000 आहे का? कसं आहे दाताला कसं आहे?
चौथा लावला,
चौथा लावलाय का? छकडीचा आहे का?
छकडीला आणलाय, गाड्याला आणलाय.
कोणत्या खांदी पळतो?
हा, दोन्ही खांदे आणलाय.
दोन्ही खांदी पळतो. म्हैसूरमध्ये आहे का?
मैसूर
शेतकरी आहे का?
शेतकरी.
किती होते ना फायनल? किती होते फायनल? किती होते?
फायनल 4-5 कमी करू, जास्तीत जास्त, याच्या कमी नाही करणार.
मोबाईल नंबर द्या ना.
55 तरी कमी कमी घेणार, नाही तर घरी नेणार.
मोबाईल नंबर द्या ना.
मोबाईल नंबर ए काळ्या तुझा नंबर दे.
मोबाईल नंबर सांगा हो.
Mobile number का? 80 80 05 34 96.
दादा कुठला बैल हो? चिखलगावचा. काय सांगायला? 50,000. आदत आहे का अजून? गाड्याला पळवलाय का? गाड्याला पळवला नाही पळवला.
नाही नाही, पावला नाही. नाही नाही, कसं आहे काय?
घरचा आहे का? शेतकरी आहे का?
हा.
किती होती फायनल? किती होती फायनल? किती?
50.
50. मोबाईल नंबर द्या ना.
82 61 नाही नाही, ए तो नंबर दे, मला नको देऊ.
92 26 14 98 01.
चालून दाखव द्या थोडं इथं. चालून दाखवा. दादा कुठला आहे बैल?
सुदुंब्र.
काय सांगायला?
सांगायला लाख रुपये.
कसं आहे दाताला?
जुळलाय.
जुळला आहे का? गाड्याचा आहे का सावताचा आहे?
गाड्याचा आहे.
छकडीचा आहे का?
छकडी गाड दोन्ही पी.
किती होती फायनल? ते अपेक्षा काय आपली?
80,000 रुपये.
80,000ची का?
शरीर बघा, शरीर बांधा त्याचा, मागून बिगून पहा समजी ग.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
9545281958.
दादा कुठला बैल हो? बैल कुठला आहे? सरोली. काय सांगायला? किती सांगायला?
मालक तिकडे.
काय हो सांगायला बैलाची?
हा 90 सांगायला, 50ला माहित आहे.
बैलाची 90. म्हैसूरमध्ये कोणती जात आहे? जात कोणती आहे त्याची? जात
म्हैसूर.
काय अपेक्षा काय आपली?
10 कमी 80 पर्यंत देऊन टाकायचा.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
83 29 45 0801.
दादा कुठला बैल हो?
पेट पार.
पेठ पारगाव. काय सांगायला? कसं आहे, आवताच आहे का?
हा, गाड्याचा आहे, गाड्याचा. कांड्यात पळतो.
कांड्यात. कोणती खिल्लारमध्ये येते का?
खिल्लार खिल्लार.
काय अपेक्षा आहे आपली फायनल?
32 आलं तर देऊ.
मोबाईल नंबर द्या ना आपला.
आता आमच्या का मोबाईल आहे मला 86 25 99 26 93.
दिवसातून एकदा जेवत ना मोबाईल कुठून आणायचा?
घेऊन टाकायचा एखादा. एवढे पैसे कुठे होणार आता?
पैसे काय तर पैसे असते मग त्या तुमचं काय गाठ घेतली असती.
दादा कुठून येऊ?
बोटा आळेफाटा.
आळेफाटा. काय सांगायला पाहिजे?
45.
45. आदत आहे का अजून?
आदत आहे आदत.
कसं आहे, शर्यतीचं आहे का?
हा, शर्यतीला चालणार ना.
घरचं आहे का?
नाही, घेतलेला आहे.
घेतलेलं आहे. काय अपेक्षा आहे आता आपली?
40 पर्यंत.
40पर्यंत द्यायचा का? मोबाईल नंबर आहे ना आपला.
93 73 38 48 22.
शेतकरी आहे ना? दादा आपली बैल आहे का हो? काय सांगायला?
40 40.
40. एकच आहे का?
एकच.
कुठला आहे बैल?
सासवडचा आहे, बिवरी.
सासवडचा आहे का? कसं आहे, शेती कामासाठी का गाड्याचा आहे?
गाड्यांचा आहे.
छकडीचा आहे का? कोणत्या गांधी बोलतो?
उजवी डावी दोन्ही.
कसं आहे दाताला आता?
64.
खिलारमध्ये का? काय नाव आहे हो याचं? हरणे. काय अपेक्षा आहे आपली?
काय 2-5 हजार कमी.
मोबाईल नंबर आहे ना? शेतकरी आहे का?
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर आहे ना?
99 21 090 373.
दादा कुठला माल आहे हो?
करगणी.
करगणी.
हा.
किती आणले होते आज?
6 आणले होते.
दोन राहिले का?
हा.
काय सांगायला ते?
त्याचे 35 सांग.
पलीकडच्याचे?
त्याचे 45.
45. त्याचे 35 का?
हा.
खिल्लारमध्ये का दोन्ही?
खिलार.
चालून दाखवतो थोडी. चालून दाख.
काय अपेक्षा काय आपली?
27 आले ते द्यायचो.
27 ना? मोबाईल नंबर आहे ना. पलीकडच्याचे किती?
9922 054 103.
पलीकडच्याचे काय होईल?
त्याच्या फायनल 35 होते.
35 होईल का?
या मधल्यांचं सांगाय 90.
जोडीचे 90 आहे का?
हा,
कुठला आहे माल? कुठला आहे?
याचं 45.
याचे 45.
आणि हे बघा, ही एक ना 3 50च्या भावानी 3 रात्री आदत.
हां, 50च्या भावाने येतील का? कसे दाती कसे? सगळी आदत आहे का?
हा, सांगोला.
कुठला आहे माल? कुठला आहे? सांगोल्याचा आहे का?
हा,
अपेक्षा काय आपली? अपेक्षा यांची 50च्या भावाची,
40च्या भावानी तरी गेली पाहिजे.
40च्या भावाने. म्हैसूरमध्ये आहे का काही?
म्हैसूरमध्ये.
काही खिल्लारमध्ये? मोबाईल नंबर द्या ना असेल तर आपला.
या 9850541409.
दात दिलाय का हो?
हा, दोन दाती आहे.
कुठला आहे बैल?
शंकेश्वर राम.
दिलाय का द्यायचं आहे?
नाही द्यायचंय.
काय सांगायला याचे?
75 आहे.
दोन दाती आहे का?
हा,
कसं आहे शेती कामासाठी का शर्यतीला आहे?
शर्यतीला.
किती आणली होती आज?
वासरे काय 5-6 होती.
5-6 होती का? मोबाईल नंबर आहे ना आपला.
या ना 90 67 21 17 48.
काय अपेक्षा काय आपली?
याची काय 55ची अपेक्षा, जास्त नाही आपली अपेक्षा.
दादा कुठला आहे बैल? बैल कुठला आहे? बैल कुठून नाही म्हणलं?
खोपोली.
खोपोलीचा आहे का? काय सांगायला बैलाचे?
50,000 रुपये.
50,000. कसं आहे दाताला? दाताला कसं आहे?
दादा 6 पुरं झाले.
6 दात पुरे झाले का? छकडीचा आहे का?
चक्रीच आहे.
कोणत्या कांदी बोलतो?
दोन्ही खाली.
कोणती ती जात, कोणती ती बैलाची?
किल्ला.
काय अपेक्षा आहे आपली हो? अपेक्षा काय? अपेक्षा काय बैलाची?
35 मध्ये मागतात पण नाही द्यायचं.
कितीपर्यंत द्यायचं आहे?
35 मध्ये मागतात. लास्ट 35 45 पर्यंत.
45पर्यंत.
40 पर्यंत आला तरी काहीतरी करू शकतो.
मोबाईल नंबर आहे ना.
Mobile number.
Mobile आता मला पण नाही आठवत मोबाईल नंबर काय.
सांगा बरं नंबर.
7083072581.
दादा कुठले आहे बैल हो?
गेवराई गेवराई बीड जिल्हा.
बीड जिल्हा.
होय.
बीडवरून आल्यात का बरं?
होय.
काय सांगायला?
चांगला 40च्या भावाने.
40च्या भावाने का?
होय.
कशी दाताला?
आता ते सगळं.
आदत आहे.
होय.
कोणती ती जात, कोणती ती यांची?
तिला.
किती आणली होती आज?
हां.
आज किती आणली होती?
6.
6 आणली होती का? 3 गेली का?
होय.
बाजार कसा आहे चाकणचा?
चांगलं आहे.
काय अपेक्षा आहे
आले ते तुम्ही जास्त करून.
तुमची? काय अपेक्षा आहे पण कितीच्या भावात पाहिजे?
देऊ 25च्या भावाने.
35च्या भावाने. मोबाईल नंबर या ना असेल तर.
8788341952.